मित्रांनो, कापरी सिद्धी क्रिकेट मंडळ पालेगाव आयोजित आपल्याला खूप मोठी टुर्नामेंट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही टुर्नामेंट सुरू झालेली आहे आणि उद्याचा मोठा Lots आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक आहे एक लाख, द्वितीय पन्नास हजार, तृतीय पंचवीस आणि चतुर्थ पंचवीस. तर मित्रांनो, लकी ड्रॉसाठी आपल्याला वासरू पाहायला मिळणार आहे टॉप चार टीमसाठी. आणि मित्रांनो, मालिकावीरसाठी आपल्याला बुलेट बाईक मिळणार आहे. खूप कमी स्पर्धा असतात अशा की या स्पोर्ट्स बाईक आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आता जो आपण फोटो पाहत आहात तो या टुर्नामेंटचा मॅन ऑफ the सिरीजच्या बाईकचा फोटो आहे. तर आता आपण उद्याचे Lots पाहू. तर रविवार दिनांक सात तारीख सकाळचा पहिला सामना टेंबिवली वर्सेस वडवली बी, सकाळी साडेआठ ते साडेनऊपर्यंत हा सामना सुरू होईल. नंतर मित्रांनो, दुसरा सामना दिशा इलेव्हन गोरसई बी वर्सेस वाडेकर. तर मित्रांनो, दुसरा सामना आपल्याला गोरसई बीचा दिसणार आहे साडेनऊ ते साडेदहा या वेळेत. तिसरा सामना दांडी वर्सेस भरोडी, टाईम सकाळी साडेदहा ते साडे अकरा. आणि चौथा सामना भवाले बी वर्सेस वाकलस, सकाळी साडे अकरा ते साडेबारा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.